दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मला इतका आनंद झालेला आहे, इतका आनंद झालेला आहे, इतका आनंद झालेला आहे की मला आनंदच माझ्या गगनात मावेना, इतका आनंद. कशाचा सांगू तुम्हाला? साक्षात स्वामी समर्थ महाराजांच्या अक्कलकोटच्या पादुका माझ्या घरी आल्या होत्या. हे माझं खरंच नशीब आणि भाग्याचं काम आहे. हे कुणामुळं? जर आमच्या घरी पादुका आणायच्या असेल तर त्याला पावती करावी लागते आणि ह्याचं सगळं श्रेय आमच्या साहेबांना आहे. कारण आमचे साहेब मला प्रत्येक गोष्टीत साथ देतात, प्रत्येक गोष्टीत माझ्याबरोबर असतात आणि प्रत्येक गोष्टीत मला ते हेल्प करतात. म्हणून आज साहेबांच्यामुळं, आमच्या साहेबांच्यामुळं आज आमच्या घरी पादुका आल्या. तर अशा ह्या साहेब म्हणजे कोण, तर माझे मिस्टर. तर अशा ह्या पादुका फक्त आणि फक्त माझ्या साहेबांच्यामुळे आलेल्या आहेत. ह्याचं सगळं श्रेय साहेबांना आहे. एवढा मला आनंद झालेला आहे, कारण स्वामींच्या अक्कलकोटच्या पादुका सहजासहजी कुणाच्याही घरात येत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगते, आज मी जो उपाय सांगणार आहे तो जेड प्लांट म्हणून असतं. जेड प्लांट ही एक झाड आहे, एक शोचं झाडा म्हणा किंवा हे बघा, आपल्याला प्रत्येकाला झाडांची झाडं लावण्याची, फुलाची झाडं असू द्यात, शोची झाडं असू द्यात, कुठलेही असू द्यात, ते लावण्याची प्रत्येकाला आवड असते आणि आपल्या घरामध्ये हे झाड असावं असं प्रत्येकाला वाटत असतं. मनी प्लांट असू दे, केळीचं झाड असू दे, शमीचं झाड असू दे, लाल जास्वंदचं झाड असू दे, प्रत्येक झाडाला काही ना काही महत्त्व असतं. आणि असंच हे जेड प्लांट म्हणून आहे. मी थंबने थंबनेलवरती हे झाड तुम्हाला दाखवणार आहे. तर हे झाड लावल्यामुळे तुमच्या घरामध्ये काय होते बघा. सगळ्यात महत्त्वाचं, हे झाड कुठे लावायचं आणि कसं लावायचं. सगळ्यात महत्त्वाचं, हे झाड लावल्यामुळं तुमच्या घरामध्ये धन वृद्धी होते, प्रगती होते, घरातली नकारात्मकता दूर होते, घरामध्ये सकारात्मकता येते. मुलं अभ्यास करत नसतील तर मुलांच्या आयुष्यामध्ये प्र अभ्यासामध्ये प्रगती होते, उच्च शिक्षण असेल, बाकीच्या एक्झाम असतील, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतील, त्यामध्ये मुलांच्या अभ्यासामध्ये ह्या व वनस्पतीमुळं, ह्या झाडामुळं प्रगती होते. आता हे जे जेड प्लांट आहे हे तुम्हाला कुठल्याही नर्सरीमध्ये मिळू शकतं. हे झाड जे आहे हे छोटंसं एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही लावलं तरी चालेल, त्याचं फांदी जरी लावली तरी येत असते. हे प्रगती करते, आपल्या घरातील प्रगती करते, घरातील नकारात्मकता दूर करते, घरात सकारात्मकता आणते आणि सौभाग्यामध्ये वाढ करते. तर मुख्य दरवाजाच्या बरोबर समोर जर हे झाड लावत असाल तर सौभाग्यामध्ये वाढ होते, सौभाग्य तुमचं वाढवते. म्हणून हे तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचं. फक्त हे लावत असताना तुम्ही घरातून बाहेर पडताना तुमच्या उजव्या हाताला यावं असं लावा. आता बघा, फ्लॅट सिस्टीममध्ये हे झाड मुख्य दरवाजाच्या बाहेर लावणं शक्य नाही, तर तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये लावायचं. तुम्ही थोडे आठ दिवस बाहेर ठेवा, आठ दिवस घरामध्ये ठेवा. ह्याला सूर्यप्रकाश लागतो, त्यामुळे सूर्यप्रकाशामध्ये ठेवा. हे घर, हे झाड जे आहे जेड प्लांट, हे अंधारात अजिबात ठेवायचं नाही, उजेडात ठेवायचं, प्रकाशात ठेवायचं. बाथरूमच्या आसपास ठेवायचं नाही किंवा बेडरूममध्ये अजिबात ठेवायचं नाही, त्यामुळे नकारात्मकता वाढते. त्यानंतर बघा, दक्षिण पूर्व दिशेला लावल्या लावल्यामुळे हे जे जेड प्लांट आहे हे दक्षिण किंवा पूर्व दिशेला लावल्यामुळे तुमचा शुक्र ग्रह मजबूत होतो आणि शुक्र ग्रह जो आहे तो लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करतो. धनधान्याची वाढ करण्याचं काम हा शुक्र ग्रह मजबूत शुक्र ग्रह करत असतो आणि हा शुक्र ग्रह तुमचा मजबूत करण्याचं काम जेड प्लांट करतं आणि त्यामुळे दक्षिण किंवा पूर्व दिशेला हे जेड प्लांट लावायचं. त्यानंतर बघा, तुम्ही <clears throat> जर हे या झाडाकडे बघितल्यामुळे सुद्धा तुम्ही नुसतं हे झाड लावायचं आणि थोडा वेळ त्याच्याकडे बघत बसायचं, त्यामुळे तुमच्यातली एनर्जी वाढते, तुमच्यामधली पॉझिटिव्हिटी वाढते, तुमच्या पॉझिटिव्हिटीमध्ये बरकत येते, वाढ होते. त्यानंतर वास्तुशास्त्रानुसार धन आणि भाग्याचं स्वागत करण्याचं काम सुद्धा हे जेड प्लांट करत असतं. आपण ह्या झाडाकडे बघितल्यामुळे सुद्धा आपल्या आपल्यामध्ये उत्साह, एनर्जी येते. आता जेड प्लांट लावल्यामुळे वृद्धीमध्ये, धनसंपदामध्ये, लक्ष्मी प्राप्तीमध्ये वाढ होतेच. त्याचबरोबर घरामध्ये सतत आपल्या पैशाची आवक वाढते, पैसा आलेला स्थिर राहतो, धन आकर्षण होते, लक्ष्मी आकर्षित होते आणि स्थिर सुद्धा होते. आता तुम्हाला सांगते, दरवाजाच्या बाहेर ज्या वेळेला झाड लावता त्यावेळेला तुम्ही हे झाड तुमच्या उजव्या हाताला असावं. आता मुलांच्या अभ्यासात प्रगती पाहिजे असेल तर हे झाड पश्चिम दिशेला लावायचं, त्यामुळं मुलांचे उच्च शिक्षण असेल, एक्झाम असतील, मुलं अभ्यास करत नसतील तर त्यामध्ये प्रगती होते. आणि हे झाड अंधारात न ठेवता नेहमी प्रकाशात ठेवायचं. ह्याला नेहमी उजेड म्हणजे बघा, आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जसं आनंद, सुख, समाधान यावं, आपल्या घरामध्ये प्रकाश पडावा, यासाठी आपण नेहमी सूर्यप्रकाश असू दे, लाईट असू दे, हे चालू करतो. त्याच पद्धतीनं हे झाड तुम्ही सूर्यप्रकाशामध्ये ठेवा, मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवा. पूर्व आणि दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे तुमच्या घरामध्ये नक्कीच शुक्रग्रह मजबूत होऊन पैसा येईलच, पण मुलांच्या प्रगतीमध्ये प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं की आपला मुलगा चांगल्या परीक्षेमध्ये पास व्हावा, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम पास व्हावा, अभ्यास करावा, तर ते पश्चिम दिशेला झाड ठेवा, नक्की तुमच्या मुलांची प्रगती होईल. हे उपाय नक्की करत जा. काय आहे जेड प्लांट हे मी थंबनेलवरती नक्की दाखवेन, ते तुम्ही कुठलूनही नर्सरीतून आणा आणि लगेच लावा, कारण शुक्र ग्रह जर तुमचा मजबूत झाला तर लक्ष्मी धन धान्य यायला कधीच तुम्हाला कोणी अडवू शकणार नाही. उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. तुमच्या घरामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये खूप प्रगती झालेली आहे असं मी मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.